हॅलो, हाय, नमस्कार. मी विशाखा आंबोडकर माझ्या saishree vlog and food या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत करते. आणि आता मी निघाले शाळेमध्ये. जवळजवळ 2 महिन्यांनी मी शाळेमध्ये जाते. आता रिक्षा लावली, नाहीतर पहिल्यांदा रोजच जायची. सो 2 महिन्यानंतर मी जाते शाळेमध्ये. आता सर्व नवीन नवीन वाटते आणि शाहूसोबतच चालले रिक्षामध्ये, तिच्या रिक्षावाल्यासोबतच. आणि शनिवारी होती पॅरेंट्स मीटिंग, सो तेव्हा मला जमलं नाही, माझी तब्येत बरी नव्हती, त्यामुळे आज जाते. आणि टीचरने पण बोलवलं आहे, तो IDचा फॉर्म भरून द्यायचे, माझी साईन हवी आहे त्यावर, त्याच्यामुळे मी चालले. तर पोचले शाळेमध्ये आणि बाबूला ठेवले घरीच. सागर थोडा वेळ थांबणार आहे, मी लगेच जाऊन लगेच येणार आहे, नाहीतर मला तिथून बाहेर पण जायचं होतं, पण आता तिला घेऊन नाही आली, त्याच्यामुळे नाही जाणार, पटकन घरीच जाणार. सो पोचलोय आता शाळेमध्ये, शाळेच्या गेटच्या आवारामध्ये पोचलोय. सो आजूबाजूचा परिसर बघा कसा छान मस्त असा रंगवला आहे आजूबाजूला. आणि इथेच मोठं मंदिर आहे, शिवमंदिर, आणि हा तलाव आहे मोठा बाजूलाच. सो मला वेळ भेटला तर मी येताना येईन इथे, पण जर रिक्षावाला बोलला तो ताई मी थांबतो, तुम्ही पटकन काम करा आणि या, तर बघूया, जायला वेळ भेटला तर जाईन. तर हे बघा आपण शाळेच्या इथे पोचलोय. मस्तपैकी किती मस्त कलरने रंगवलंय बघा. आणि इथून पूर्ण पार्किंग आहे शाळेच्या बसची. तर इथे सर्व शाळेच्या बस थांबतात, प्रायव्हेट, त्यांच्या शाळेच्या ज्या मेन बस आहेत त्या पण इथून. आणि इथे रिक्षा पण थांबेल आता. सो इथून मुली जात आहेत, तर आम्ही पण उतरतो इथे. आणि मी माझं पटकन काम करून घेते, फीज भरते, टीचरला भेटते आणि लगेच निघते. सो चला जाते शाळेत. तर मी माझं काम केलेलं आहे आणि लगेच मी निघाले. रिक्षावाला थांबला होता माझ्यासाठी, तर मी पटकन निघाले. आणि घरी जाऊन सगळा पसारा तसाच आहे, मी थोडं काम केलेलं आणि मी पोचले घरी. आणि पसारा बघा कसा पसरवून ठेवला आहे बाबूने. सो पटकन कुकर लावते. कपडे वगैरे धुवून गेलेले सकाळीच, शावलं सगळं आंघोळ वगैरे सगळी करून गेलेले, फक्त जेवण चपात्या वगैरे बनवून गेलेल्या. फक्त आता कुकर लावते डाळ भाताचा आणि मस्तपैकी बटाट्याची भाजी बनवते. सागर जेवून जाणार आहे, सो त्याला भाजी हवीच, तर बटाट्याची भाजी बनवते. आणि बाबूसाठी खिचडी भात आणि आमच्यासाठी भात आणि डाळ बनवली आहे मी ऑलरेडी पहिलेच. तर पटकन कुकर लावते आणि तोपर्यंत बाबूला आंघोळ घालते, पोछा वगैरे मारून घेते सर्व पटकन.
तर हा बघा, कुकर लावून घेते आणि त्यामध्ये मी बटाटे पण लावले आता. तर कधी पण आपल्याला काही नसलं तर झटपट बटाट्याची भाजी पटकन होते. मला आवडत नाही जास्त, पण आता बनवते वेळेवर. वेळेवर आपली झटपट बनणारी ही बटाट्याची भाजीच एक नंबर आहे. सो ती बनवते आणि बाकीचं काम पण आवरते. आणि बटाट्याची भाजी मी 2-3 प्रकारे बनवते, पण आज जरा झटपट होणारी बनवणार आहे. तर बनवते, दाखवते मी तुम्हाला कशी बनवते ते. तर कुकर लावून घेतला आहे. सो बाबूच्या खिचडीमध्ये कसं थोडंसं हळद आणि मीठ, ती तिखट नाही खात, सो तिच्यामध्ये ठीक आहे. आणि नंतर मी डाळ वगैरे काही बनवली असली, तिखट डाळ किंवा गोळी डाळ, तर त्यामधलं ते डाळ घालते त्यामध्ये. ती भाजी वगैरे खात नाही जास्त अजून. सो ती भाजी मिक्स करून मी तिला भरवते. पण तिच्यासाठी सेपरेट रोज सकाळ संध्याकाळची खिचडी भात पहिलेच बनवून ठेवते, बिनसालीच्या मुगाच्या डाळीचा आणि त्यामध्ये तांदूळ घालून डाळ भात थोडासा बनवून ठेवते. बाकी तर मग चपाती खाल्ली आहे तिने सकाळी, एक चपाती खाल्ली आहे. नंतर दुपारचं डाळ भात खाते आणि संध्याकाळी मग एखादा फ्रुट्स वगैरे खाते आणि रात्री परत डाळ भात. तर कुकर लावला आहे आणि आता चला, आपला कुकर थंड झाला आहे. आता बटाट्याची भाजी बनवायला घेऊया. कशी बनवायची ती तर दाखवते तुम्हाला. तर बटाटे आपले थंड झाले, सोलून घेतले मी आणि त्याचे छोटे छोटे काप केले आणि कढई ठेवली, कढईमध्ये तेल घातले आणि आपण थोडीशी आता त्यामध्ये राई घालूया. सो ही एकदम बारीक राई आहे आणि मग थोडंसं त्यामध्ये जिरं घालूया. बटाट्याच्या भाजीला थोडंसं तेल जरा जास्तच लागतं, नाहीतर मग एकदम कोरडी होते. आणि मग त्यानंतर लसणाच्या पाकळ्या मी चेचून घातल्यात 5-6. आणि ही भाजी मी वाटून पण बनवते अशी मिक्सरला, अशी थोडंसं रफ वाटून, पण आता ही मी अशी बनवणार आहे झटपट अशी. त्यामध्ये एक कांदा कापून टाकलेला आहे. कांदा एकदम गोल्डन ब्राऊन परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्यामध्ये नंतर 3-4 बारीक चिरलेल्या मिरच्या, तिखट मिरच्या आणि 5-6 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत आणि ते पण नीट मिक्स करून घ्यायचं आहे. सो अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं मिरची शिजू द्यायची आहे त्यामध्ये, नाहीतर मग तिखट लागेल. मिरची थोडी शिजू दिली की तिखट लागणार नाही भाजी. त्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहे, जास्त हळद घालायची नाही, थोडीशीच हळद घालणार आहे आणि थोडंसं हिंग घालणार आहे. बटाट्याच्या भाजीमध्ये हिंग घालायचंच असतं. सो हिंग घातलं आहे आणि थोडंसं मीठ आपल्याला चवीपुरतं. आणि त्यानंतर बटाटे ॲड केले आहेत आपले काप केलेले आणि छान मिक्स करून घेऊया मस्तपैकी.
बटाटे पण कालच आणलेले, मस्त बटाटे होते, लगेच शिजले पण. सो अशी प्रकारे आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे आणि वरून मस्तपैकी कोथिंबीरने गार्निश करूया. कोथिंबीरशिवाय कुठलीच भाजी अपूर्ण असते आणि कोथिंबीरने कलर पण मस्त येतो भाजीचा. सो मस्तपैकी झटपट अशी आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आणि वडापाव किंवा पॅटीससाठी वेगळी भाजी बनते, ती वाटून मिक्सरला अद्रक वगैरे टाकून ती तशी बनते. आणि ही बघा डाळ, मी गोळी डाळ बनवली होती आणि भात पण बनवला, चपात्या पण बनवून गेले सगळ्या. आणि मस्तपैकी आता याच्यासाठी पापड भाजून देते. त्याला रोज पापड लोणचं तर हवंच आणि त्याने भजी पण आणली आहेत बाहेरून, तर त्याला 3-4 पापड भाजून देते. मला भाजलेले पापड नाही आवडत, तळलेलेच आवडतात, पण त्याला भाजलेले आवडतात, रोस्टेड. सो त्याच्यासाठी 4 पापड रोस्ट करून देते. आणि हे छोटे छोटे पापड आहेत, दरवर्षी मी बनवते घरी, पण यावर्षी बनवलं नाही मी. पीठ आहे माझ्याकडे, आता वेळ जेव्हा जास्त कडक होऊन निघेल तेव्हा मी बनवेन. पीठ बनवलेलं आहे, फक्त बनवायचे आहेत पापड. आणि हे घेतलेले आहेत लिझर पापड, छोटा पाकेट, छोट्या साईजमधले. सो 3-4 पापड भाजून घेते आणि त्याला वाढते आणि बाबूला पण भरवते. गावाला कसं चुलीवर भाजायची सवय आहे, तर त्यामुळे गॅसवर करपतात. गावाला चुलीवर भाजले की पटकन असे पटकन भाजून भाजून जातात. एका साईडला आग लागते, दुसऱ्या साईडला लागत नाही, मग त्याच्यामुळे ते करपतात. सो पापड भाजून झालेले आहेत आणि आता जेवायला वाढते. भजी आणली आहेत बटाट्याची, पालकची आणि बाबूला पण भरवते. आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तोपर्यंत भेटूया पुढच्या.